राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी, शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का, या मंत्र्याचं मंत्रिपद त्यासोबत आमदारकी सुद्धा जाण्याची दाट शक्यता, कोर्टाची नोटीस. शिंदे गटाला धक्का, उद्धव ठाकरे यांच्या उमेदवाराला मोठा दिलासा. नेमकं काय झालंय ते सविस्तर जाणण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवनवीन रोज राजकीय घडामोडी आपणास बघायला मिळतील. बातमीपत्रास सुरुवात करूया. राज्याच्या राजकारणात गेल्या अनेक दिवसांपासून शिंदे गटात अनेकांनी प्रवेश केले, त्यामुळे शिंदेंचा जी संघटना आहे ती वाढत होती, परंतु आता त्यांना मोठा धक्का बसण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. राज्याचे कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट यांना मोठा धक्का बसलेला आहे. औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने त्यांना नोटीस धाडलेली आहे आणि त्यांची आमदारकी रद्द करण्याचा सुद्धा इशारा दिलेला आहे. गेल्या दोन हजार चोवीस म्हणजेच चार ते पाच महिन्यापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी पैसे वाटप केल्याचा आरोप एका याचिकाकर्त्याने केला होता. त्यावर त्याने याचिका कोर्टात गेल्यानंतर कोर्टाने संजय शिरसाट यांना नोटीस बजावली आहे आणि आमदारकी आणि मंत्रिपद जाण्याची दाट शक्यता संजय शिरसाट यांच्या विरोधात आहे. संजय शिरसाट यांच्या आमदारकीला कोर्टात आव्हान दिल्यामुळे येत्या काही दिवसात संजय शिरसाटांची आमदारकी जाणार, पर्यायाने त्यांचं मंत्रिपदसुद्धा जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांनी आजवर जे जे ठाकरेंशी गद्दारी केली त्याचंच फळ मिळाल्याचं शिवसैनिकांनी म्हटलं आहे. पैसे वाटून विजयी झाल्याचा याचिकेतून त्या वकिलांनी दावा केल्यामुळे आता सुनावणी ही पुढील तीन आठवड्यात होणार आहे. त्यामुळे येणाऱ्या या सुनावणीमध्ये संजय शिरसाट यांची आमदारकी जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, संजय शिरसाट यांची आमदारकी आणि मंत्रिपद जावं का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.